हॅलो एव्हरीवन, तर इथे आपली सुरमई फ्रायची रेसिपी रेडी आहे. चला तर मग या खायला. हॅलो एव्हरीवन, तर Vidya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे सुरमई फ्राय. तर त्यासाठी मी इथे सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला तर मग आपण याला मॅरिनेट करूया. तर सुरमई फ्राय करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे लाल तिखट, मीठ, हळद, लिंबाचा रस, हा ठेचलेला लसूण, कढीपत्ता आणि एक वाटी रवा. तर फर्स्ट मी सुरमई मॅरिनेट करून घेते. तर मी यात टाकणार आहे फर्स्ट मीठ, चवीनुसार मीठ टाका, हळद, हा माझा घरगुती लाल मसाला, आणि थोडासा लिंबाचा रस. तुम्ही कोकमाचा रस घेतला तरीही चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्या. तर इथे मी मसाला चांगला लावलेला आहे. आता हे मी 15 मिनिटं मॅरिनेट करत ठेवणार आहे. तर एक 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याला फ्राय करून घेऊयात. तर सुरमई फ्राय करण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकते, मिक्स करून घ्या. तर इथे मी तवा गरम करत ठेवला आहे. तवा चांगला गरम होऊ द्या. तर तवा चांगला गरम झालेला आहे. आता मी यात टाकणार आहे तेल. गरम झालेला आहे. आता मी यात टाकणार आहे लसूण. तर आता मी सुरमईला रवा लावणार आहे. तर रवा चांगला दाबून लावून घ्या. तर सुरमई टाका. रवा चांगला दाबून लावून घ्या, जेणेकरून निघणार नाही. तर सुरमई मी तव्यात टाकलेली आहे. आता एक 15 मिनिट एक साईडला आपण तळून घेऊया. तर सर्वीकडे तेल लागण्यासाठी तवा थोडा क्रॉस केला तरी चालेल, जेणेकरून तेल सर्व साईडला लागेल. तर एक मी 15 मिनिट एक साईड तळून घेणार आहे. त्याच्यानंतर हे आपण पलटी करू. तर यात आता 2-3 कढीपत्त्याची पात टाका. 15 मिनिटं झालेली आहेत. तर आपण याला पलटी करून घेऊया. एकदम हलक्या हाताने पलटी करा.
तर इथे मी एक साईड फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण दुसरी साईड फ्राय करूया 15 मिनटं. तर एक 15 मिनटं झालेली आहेत, आपली दुसरी साईड पण फ्राय झालेली आहे. चला तर आपण हे काढून घेऊया. तर इथे आपली सुरमई फ्राय रेडी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो, बाय बाय.